धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील शेतकरी मागील चार दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. याचं कारण असं आहे की पवनचक्कीच्या विरोधात यांचं आंदोलन सुरू आहे. यांच्या शेतामध्ये पवनचक्क्या उभारल्या, बऱ्यापैकी ते काम पूर्णत्वास आलं आहे. म्हणजे काही टावर उभा करतो त्याच्यामध्ये जो काही मावेजा मिळाला त्याच्यामध्ये भली मोठी तफावत आहे. काही जणांना हजारात रक्कम मिळाली तर काही जणांना लाखात मिळाली. तर जो शेतकरी अडवेल त्या पद्धतीने कंपनी त्यांना पैसे देण्यात आले. याच पद्धतीने जेव्हा स्थानिक शेतकऱ्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला तेव्हा स्थानिक गुंड असतील, दलाल, पोलीस यांचा वापर करून ते काम पूर्ण करण्यात आलं. याच अनुषंगाने काल भाजपाचे आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी जिल्हाधिकाऱ्यांसोबत एक बैठक घेतली होती. त्या बैठकीत सिरेंटिका कंपनीचे अधिकारी उपस्थित होते, पण रिन्यू कंपनीचे अधिकारी अनुपस्थित राहिले होते. त्यांनी त्यात असं सांगितलं होतं की त्यांना आम्ही काल लिखितमध्ये देऊ की जो काही ॲग्रीमेंट झाले ते कोरे ॲग्रीमेंट आहे असा शेतकऱ्यांचा आरोप होता. यासोबतच ते ॲग्रीमेंट मराठीमध्ये अनुवादित करून यांना दिले जातील असा आरोप करून काल आंदोलन सोडा अशी यांना विनंती केली होती. पण अद्यापर्यंत यांच्याकडे कोणीही आलं नाही, यांना कुठलंही लिखितमध्ये देण्यात आलं नाही. आपण पाहू शकताय मागील चार दिवसांनी शेतकरी उपोषण करत आहेत. या शेतकऱ्यांवरती कसा अन्याय झालाय, काय यांच्या मागण्या आहेत, आपण हे मुंबई तकच्या प्रेक्षकांनी जाणून घेणार आहेत. तुम्ही चार दिवस उपोषण करताय, काय तुमच्या मागण्या काय आहेत नेमक्या?
आमचा आज उपोषणाचा चौथा दिवस. यापूर्वी आम्ही वाशी तहसील समोर आठ दिवस उपोषण केलं. त्याच्यामधून आम्हाला ज्या प्रमुख मागण्या होत्या त्याच्यामध्ये बावीस हजार प्रति मीटरप्रमाणे तारेखालील जागेसाठी आम्हाला मोबदला मिळावा आणि टावरसाठी सतरा लाख रुपये मिळावे या प्रमुख मागणीसाठी आणि शेतकऱ्यांच्या ज्या खोट्या ॲग्रीमेंटवरती सह्या घेतलेल्या आहेत त्या ॲग्रीमेंटच्या आम्हाला प्रति मिळाव्या. नेमकं त्या ॲग्रीमेंटमध्ये लिहिलं आहे काय, कारण काही ॲग्रीमेंट इंग्लिशमध्ये आहेत, काही त्याच्यामधला मजकूर समजत नाही आहे, काही ॲग्रीमेंट कोरे आहेत, शेतकरी अडाणी आहेत. त्या अडाणी शेतकऱ्यांना त्यांनी काय लिहिलं आहे, त्याच्यामध्ये काय नेमकी माहिती लिहून घेतली आहे का जमीन सरसकट लिहून घेतली आहे, हे काहीच कळत नाही आहे. म्हणून ते ॲग्रीमेंट मिळणं गरजेचं आहे. या मूलभूत मागणीसाठी आम्ही वाशी तहसीलमध्ये पण बसलो होतो. आज तागायत वाशी तहसीलनं आम्हाला आणि पवनचक्कीमार्फत खूप आश्वासनं दिली की तुम्हाला हे कागद आम्ही दोन दिवसात पुरवू, परंतु आजपर्यंत इथंही कागद मिळाले नाहीत. आणि आज तहसील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही निवेदन दिलेलं, बावीस तारखेला निवेदन दिले, बावीस जुलैला, ते आज तागायत कागद एकही मिळालेला नाहीये.
पण शेतकऱ्यांनी कोऱ्या सह्या कशा केल्या?
आता कोऱ्या कागदावर सह्या करण्याच्या संदर्भात कारण आहेत. याच्यामध्ये काय झालं, गरीब शेतकऱ्यांना काही दोन रुपये दिले की शेतकऱ्यांना वाटलं की पुन्हा अजून पैसे देणार आहेत त्यांनी, कारण तीन टप्प्यामध्ये पैसे देणार असं ठरलं होतं. फाउंडेशनला वेगळे पैसे, उभारणी मनोरा उभारी करताना दुसऱ्यांदा पैसे आणि तिसऱ्यांदा तार ओढताना. मग सुरुवातीला ॲग्रीमेंटमध्ये ज्या सह्या घेतल्या त्या सुरुवातीला तुटपुंजी रक्कम करून त्याच्यावर सह्या करून घेतल्या होत्या, पण दुसऱ्या टप्प्यातले पैसे मागितल्यानंतर शेतकऱ्यांना ते पैसे न दिले मग ती कागद मागितली, नेमकं तुम्ही पैसे किती लिहून घेतलेत, प्रत्यक्षात किती दिलेत, याच्यातील तफावत आम्हाला जाणून घ्यायची. त्याच्यासाठी आम्ही विचारणा केली, परंतु आज तागेत आम्हाला काही कागद मिळालेले नाही आहेत. उलट पक्षी आम्हाला असा डाऊट आहे की अगदी तुटपुंजी रक्कम, एक ठराविक रक्कम देऊन पूर्ण जमीनची जमीन लाटली तर नाही ना यांनी, अशा पद्धतीचा डाऊट देखील येऊ लागले. कारण त्यांनी कागद जर दिले नाहीत, त्या जोपर्यंत कागद मिळणार नाही तोपर्यंत आम्हाला त्याचा नेमका घोटाळा काय हेच कळणार नाही.
तुम्ही याच्या आंदोलनामध्ये आहेत, त्यांनी सांगितलं कोऱ्या चौकी सह्या घेतल्या, वास्तविकता आहे का ती?
हा. हा. आहे, शंभर टक्के आहे. सत्तर टक्के शेतकऱ्यांचे ॲग्रीमेंट जे आहेत ते कोरे आहेत. कोऱ्या ॲग्रीमेंटचं आम्ही ज्यावेळेस प्रशासनाच्या, तहसीलदारच्या, कलेक्टर साहेबांच्या समोर प्रश्न मांडतोय, कोऱ्या ॲग्रीमेंटवर सह्या घेतल्यात, मग हे कायद्यानं जर बघायला गेलं तर कोऱ्या ॲग्रीमेंटवर सह्या घेणं हे प- कायद्यानं फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो, गुन्हा गुन्ह्याचा प्रकार आहे. परंतु हे प्रशासन त्यांना सह्या घेणाऱ्याला सोडून आम्हा शेतकऱ्यांनाच आ- भागीदारी करत आहे. पन्नास टक्के गुन्हा तुमचाही आहे आणि यांचाही आहे. आज शेतकरी अशिक्षित आहे, अडाणी आहे, हे सर्व शेतकऱ्या सर्वांना माहिती आहे, त्या प्रशासनाला देखील माहिती आहे. पण प्रशासन शेतकऱ्याचा अडाणीपणाचा आणखीन फायदा उचलत आहे. परंतु प्रशासनाने आतापर्यंत कंपनीला प्र- जाच विचारले नाही अथवा प- कंपनीला प्रश्न विचारला नाही की तुम्ही कोऱ्या ॲग्रीमेंटवर का सह्या घेतल्या. याच्यासाठी आम्ही ॲग्रीमेंट मागतोय, आमच्या डॉक्युमेंटची माहिती मागतोय, पण कुठल्याही पद्धतीची माहिती आम्हाला भेटत नाही.
प्रायव्हेट जे त्यावेळेस अग्रीमेंट झाले किंवा तुमचं जे कोऱ्या जेव्हा सह्या घेतल्या, तुमची रक्कम जी ठरली ती तर तुम्हाला दिल्या का त्यांनी?
नाही, रक्कम जी आहे ते रक्कम ठरलीच नाही. असंच आम्ही सगळे शेतकरी सांगू, रक्कम ठरलीच नाही का तर भोळ्या आशामुळे शेतकऱ्यांनी कोऱ्या ॲग्रीमेंटवर सह्या घेतल्या. भोळे आशा, कंपनी अधिकारी जे कंपनीचे आपले दलाल होते, कंपनीचे जे एजंट होते, त्यांना आपण शेतकऱ्यांना सगळ्यांना एक आश्वासन दिलं होतं, जे सुरुवातीच्या टावरला पैसे दिले जातील ते शेवटच्या टावरला दिले जातील. याच्यामुळं ज्या तारावाल्यांचं शेतकऱ्यांचं क्षेत्र असेल, आज तुम्हाला जर हजार रुपये मीटरनं दिले आणि उद्या जर दहा हजार रुपयानं दिले तर तीच रक्कम तुम्हाला ॲग्रीमेंटमध्ये टाकू आणि ती रक्कम तुम्हाला देण्यात येईल, अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं होतं. परंतु अशा पद्धतीचं आश्वासन कुठल्याही पद्धतीच्या कंपनीनं पाळलं नाही. याच्यामुळे शेतकऱ्यांनी कोऱ्या ॲग्रीमेंटवर सह्या केल्या आणि शेतकऱ्याला कोणालाही माहित नाही की आपल्या ॲग्रीमेंटमध्ये किती रकमेचा उल्लेख केला आहे आणि किती रक्कम आपली इन्व्हॉल्व केलेली आहे.
आता हे तर डिफरन्स अमाऊंट आहे, तुम्ही हजार आणि दहा हजार मग म्हणले, त्याचं काय गोडबंगाल आहे?
आता याचं जे आहे ते सुरुवातीच्या स्ट- ह्याच्यामध्ये शेतकरी जो आहे ते शेतकऱ्यावर प्रेशर होता की तू जर आम- तुला जितकं पैसे भेटले ते जर सांगितलंस तर तुझं अमाऊंट होल्ड करू. याच्यामुळे शेतकऱ्यांना सुरुवातीच्या डेटमध्ये आम्हाला काही गोष्टी सांगितल्या नाही. पण आज आम्ही जे मागणी मागतोय ती मागणी जर मागितली तर अधिकारी लोक स्पष्ट पद्धतीने हसतायत. आम्ही मागणी, शेतकरी ज्यावेळेस मागणी मागतो त्यावेळेस प्रूफ पुराव्यासकट मागणी मागतो. प्रूफ पुरावे असल्याशिवाय आम्ही इथं बसतोय का? ह्या गोष्टी प्रशासनाला पण आम्ही सांगतोय. पण कंपनीचे अधिकाऱ्यांना कंपनीचं जे डॉक्युमेंट आहे ते घेण्याच्या ऐवजी प्रशासन आम्हाला उलटे उलट सुलट प्रश्न विचारून आमचे डॉक्युमेंट मागतोय. आम्ही जे मागणी आहे आता सध्या प्रमुख मागणी बावीस हजार रुपये मीटरनं ठेवलेली आहे. यांना जरी आम्हाला जास्त दिले असतील, जरी आमच्या शेतकऱ्यांना जास्त दिले असतील तरी त्याचं आमचं काही कुठल्या पद्धतीनं देणं घेणं नाही. आम्ही म्हणत नाही जास्तीत जास्त रक्कम एवढी आहे तेवढ्याच रकमेनं द्या. आम्ही जे मागणी केली आहे ते सर्व शेतकऱ्यांना, अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना एक कुठल्या पद्धतीचा तरी न्याय भेटेल याच्यासाठी आम्ही बावीस हजाराची मागणी ठेवली आहे. पण
सगळ्यांना बावीसच्या मागणी तुमची आहे, काही जणांना बावीसशे वरती मिळाली तर काही जणांना कमी मिळाली, असं काही आहे का डिफरन्स?
हा. हा हा शंभर टक्के नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांना बावीस हजाराच्या कमी पैसे भेटलेले आहेत. एक पाच टक्के शेतकरी म्हणजेच कोण, ज्यांच्यावर प्रेशर आहे, ज्यांचा हात आहे, ज्यांच्यावर राजकारणी नेत्याचा हात आहे अथवा गावगुंड आहेत, दलाल आहेत, ह्या लोकांनाच बावीस हजाराच्या पुढे पैसे भेटलेले आहेत. जे गोरगरीब शेतकरी आहेत त्यांच्यावर अन्याय इतका मोठा केलेला आहे कंपनीनं की काही शेतकऱ्यांना तर पैसेही दिले नाही. काही शेतकऱ्यांना दिलेले आहेत त्या हजार रुपयापासून ते पार पस्तीस चाळीस हजार रुपयापर्यंत पैसे वाटप झालेले आहेत. हे आमच्या ज्यावेळेस निदर्शनास आलं त्यावेळेस आम्ही उपोषणाचा लढा हाती घेतला.
यांचं म्हणणं की शेतकऱ्यांना भोळी आश्वासनं देत विविध मार्गे यांचे कोऱ्या बॉन्डवरती सह्या घेतल्या व काही जणांना हजार दिले तर काही जणांना चाळीस हजार दिले किंवा लाख दिले. त्याच्यावरती राजकीय नेत्यांचा हात आहे, त्याच्या तशी रक्कम बदलत गेली. तुम्ही शेतकरी आहेत, तुम्ही अडवणूक केली ना काय लोकांची काम करताना किंवा तुम्ही असं
नाही नाही, आड अडवणूक तर केली ना. ज्यावेळेस आम्ही अडवणूक केली त्यावेळेस आमच्यावर पोलीस दबाव आणून आणि काही प्रशासन तहसीलदारचे, महसूलचे अधिकारी यांनी सगळ्यांनी दबाव आणून आमच्याकडून प्रेशरमधून त्यांनी कामं करून घेतले ते.
आता ठाकूर साहेब भेटले तुम्हाला काल आंदोलन देतो म्हणले होते त्यांनी, आश्वासन तुम्ही दिलं होतं, काय केलं का त्यांनी?
हा,
काय पत्र दिलं का तुम्हाला?
हा, त्यांनी त्यांनी प्रयत्न तर आमच्या माहितीने भरपूर प्रयत्न केले बरं का. त्यांनी प्रशासन अधिकाऱ्याला सांगितलं आणि पवनचक्कीचे सेरेंटिका कंपनीचे काही अधिकारी आले त्यांना सांगितलं. त्यांची सुद्धा थोडी भूमिका सकारात्मक दिसते कंपनीवाल्याची. त्यांनी सांगितले की बाबा जे तफावत आहे तुम्ही कुठेतरी तोडगा काढा आणि गरीब शेतकऱ्यांना जे मावेजा राहिलेला आहे तो तुम्ही द्यायचा प्रयत्न करा, आणि जर समजा नाही दिला तर मी सी एम साहेबाची भेट घेऊन ती सी एम साहेबाच्या कानावर घालणार आहे. शेतकऱ्यांच्या आशा फसवणूक झाली आता, असं त्यांनी सांगितलं.
कालच्या बैठकीत चौधरी तुम्ही होते, तुम्ही शेत- शेतकरी कृती समितीवरती आहात, काय तुमची मागणी काय?
हो, आमची मागणी जी आहे ती मागणी एकदम पूर्णपणे निष्पक्ष आणि स्पष्टपणे आहे की तारेसाठी बावीस हजार रुपये आणि पोलसाठी सतरा लाख रुपये. ही मागणी काय आम्ही आवाजावी रक्कम केली मागणी मागितलेली नाही. जे आम्हाला कंपनीकडनं आश्वासन दिलं होतं त्याची त्यांनी पूर्तता न केल्या कारणास्तव
नाही नाही, मागणी आहे तुमची, सगळं आहे, पण तुम्ही अडवलं का नाही काम करताना मग त्यावेळेस त्यांना?
काम काम करताना आम्ही अडवलं होतं, पण ह्यांची काम करताना पोलीस प्रशासन आणून व महसूलचे काही अधिकारी आणून आमच्यावरती दाबदडक करून यांनी कामं करून घेतलेली आहेत. त्या अं, तहसीलचे लोक आले होते, तहसीलचे अधिकारी आले होते आणि पोलीस प्रशासन तिथे होतं स्वतः.
कोणते अधिकारी आले होते?
आणि ते लोकांना म्हणत होतं की आम्ही जी आर काढलेलं आहे वगैरे असे हे म्हणजे खोटे खोटे आश्वासन देऊन, जे की पूर्णतः तो जी आर खोटा आहे. त्या जी आरला कुठेही व्हॅल्यू नाहीये, कारण ही दोन्ही जे व्यवहार झाले ही खाजगी कंपनी शेतकऱ्यामध्ये झालेली आहेत. यामध्ये फक्त पैशाचा वापर करून फक्त शेतकऱ्यांवरती बळजबरी करून ही सगळी कामं पूर्ण करून घेतलेली आहेत. आणि हे सगळं प्रशासन असं आम्हाला आज वाटतंय की आज आमचा उपोषण चौथा दिवस आहे की प्रशासनही पूर्ण मॅनेज झाले का, हा आम्हाला प्रश्न पडत आहे शेतकऱ्यांना.
प्रशासन पूर्णपणे पवनचक्की कंपन्यांशी मॅनेज झाला असा आरोप शेतकऱ्यांचा आहे. यासोबतच काल स्वतः भाजपाचे आमदार राहिलेले सुरेश ठाकूर यांनीही असा आरोप केला की पोलिसांनी आर्थिक देवाणघेवाण करून पोलिसांनी बळाचा शेतकऱ्यांचा वापर केला आहे व या संबंधात मी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार आहे असं ठाकूर साहेब बोलले होते काल. आज ते ठाकूर मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी मुंबईला गेलेले आहेत व यांचा काही तोडगा निघतोय का किंवा प्रशासन आता तरी जागा होते का हे पाहणं गरजेचं असणार आहे. गणेश जाधव, Mumbai Tak, धाराशिव.